पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील खारघर शहराचा पाणी प्रश्न अतिशय गंभीर बनला आहे. पुरेसा पाणी पुरवठा होत नसल्यामुळे संतप्त खारघरवासियांनी आपला मोर्चा सिडको भवनावरती वळवला. पनवेल महानगरपालिकेतील नगरसेविका तथा माजी सभापती हर्षदा अमर उपाध्याय, भाजपाचे युवा नेते अमर उपाध्याय आणि भाजपाचे खारघर शहर अध्यक्ष प्रवीण पाटील यांच्या नेतृत्वाखाली खारघरवासियांनी पाण्यासाठी आपला मोर्चा सिडकोवर वळवला. सिडकोचे जॉईंट एम डी गणेश देशमुख यांची भेट घेऊन खारघर शहराच्या पाणी प्रश्नाची व्यथा मांडली. दरम्यान खारघर शहरातील पाणी प्रश्न लवकर सोडवू असे आश्वासन यावेळी गणेश देशमुख यांनी खारघरवासियांना दिले. मात्र खारघर शहराच्या पाण्याच्या प्रश्नाची दखल गांभीर्याने सिडको प्रशासनाने घेतली नाही, या पाणी प्रश्नावरती तो योग्य तोडगा काढला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू, याची सर्वस्वी जबाबदारी सिडकोची असेल असा इशारा भाजपाचे युवा नेते अमर उपाध्याय यांनी यावेळी सिडको प्रशासनाला दिला.
आज या ठिकाणी खारघरमधल्या सर्व सेक्टरमधून एक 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 माणूस आलेला आहे. सर्व जास्त म्हणून सेक्टर तीन, चार, पाच, सहा, सात, बारा, एकवीस आणि तेरा, त्यासोबत या ठिकाणी बरेचसे नागरिक व महिला मंडळ आले आहेत. या ठिकाणी जॉईंट एम डी साहेब गणेश देशमुखजी आहेत, त्यांनी आमचं सर्व ऐकलं. पण सर्व ऐकून जे स्टेटमेंट जे दिलेले आहे ते स्टेटमेंट थोडासा त्यावेळी ऐकून बरं वाटतं असं स्टेटमेंट दिलेलं आहे. आणि आता भविष्यात हे स्टेटमेंटची अंमलबजावणी होईल का आणि खरं आमच्या खारघरवासियांना पाणीमध्ये जी वाढ आहे ती होईल का? कारण वाढ म्हणजे पाणी येतच नाही, वाढ तर राहिलं साईडला, पाणीच येत नाही. तर त्यांनी सांगितलं की जे पाणी आहे त्याच्यामध्ये वाढ होणार आहे, त्यामुळे जे पाणी आहे ते तरी भेटलं पाहिजे. वाढ हा विषय नंतरचा आहे. पण आज मी एवढंच सांगतो की जर येणाऱ्या आठवड्यामध्ये माझ्या सर्व नागरिकांच्या वतीने सांगतोय, जर येणाऱ्या आठवड्यामध्ये पाणीमध्ये जे आम्हाला रिक्वायरमेंट आहे, जेवढी आम्हाला वाढ नको, जे आम्हाला गरज आहे ती जर नाही वाढली चे आमचे पदाधिकारी आहेत आणि आमचे नागरिक आमच्या सोबत आहे. आम्हाला आता दुसरा एकदम भयंकर या ठिकाणी आम्हाला उपाय करायला लागेल आणि ते उपाय जे आहे ते सिडकोच त्याची जबाबदार असणार आहे. आणि या सिडकोमुळे जे आमच्यावरती अन्याय होत चाललेला आहे, ही सिडको जी आहे भविष्य जर आम्हाला पाणी जेवढं भेटलं नाही आणि आम्हाला जी डिमांड आहे ती मिळाली नाही तर हे पूर्ण जबाबदारी सिडकोची असणार आहे. आणि या पूर्ण जे सिडको जे आहे त्या सिडकोवरती जे काय आम्ही करणार ते सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच करणार आहे. ही फक्त एक वॉर्निंग आहे. याच्या पुढे जर काही इम्प्रुव्हमेंट नाही झालं तर सिडकोनी खबरदार राहावं. पुढचं पाऊल जे काय आम्ही उचलणार ते जबाबदार सुद्धा तुम्हीच असणार आहे. धन्यवाद.
खारघरमधील पाणी टंचाई दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि अधिकाऱ्यांचे जे उत्तर आहेत ते आम्हाला फिरवण्याचं काम करत आहेत. आज या सेक्टरचा प्रॉब्लेम असेल तर या सेक्टरचा पाणी दुसऱ्या सेक्टरला वळवतात, दुसऱ्या सेक्टरचं पाणी तिसऱ्या सेक्टरला वळवतात. हे खारघरच्या अधिकारी जे आहेत ते भ्रष्ट अधिकारी आहेत आणि त्यांच्याचमुळे हा प्रॉब्लेम होतोय. टँकर तातडीचं नियोजन आहे, तो आज एस एम एस दिल्यानंतर तिसऱ्या दिवशी पण टँकर पोहोचत नाही आणि ज्या सोसायटीमध्ये शंभर फ्लॅट आहेत त्यांना एक टँकर देऊन त्या पाणी कसं त्यांना पुरणार? आणि आम्हाला टँकर हा सोल्युशन नसावा, नळानं आम्हाला पाणी पाहिजे कायमस्वरूपी.
बरोबर, एकदम बरोबर.
आणि आता आश्वासन मिळालेलं आहे आम्हाला की नवी मुंबईकडनं पाणी आपण चार ते पाच एम एल टी वाढून आपल्या खारघरला ते मिळेल. चार पाच एम एल टी मिळाल्यानंतर प्रॉब्लेम चालू होईल, पण तो आम्हाला रेग्युलर पाहिजे. एक आठवडाभर किंवा दोन दिवस प्रॉब्लेम चालू होतो, पुन्हा नव्यानं तेच असतं तिथं. जे जे प्रॉब्लेम आहे जसेच तसंच राहिलेलं असतं आणि कोणताही अधिकारी फोन उचलत नाही आणि कोणताही अधिकारी जबाबदारी घेत नाही, हे आमचं दुर्दैव आहे. आणि असंच राहिलं तर आम्ही नक्कीच तीव्र आंदोलन करणार. खारघर वासिया वासीय सर्व ज्या जेवढे सेक्टर आहेत तेवढे सेक्टरच्या लोक आहेत ते रस्त्यावर उतरायला तयार आहेत आमच्यासोबत.
राहतो बत्तीसच्या बत्तीसचे जे रो हाऊस आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आता गेले आठ दिवस झाले इतका भयानक प्रॉब्लेम आला की पाणी पिण्याच्या पाण्यामध्ये टॉयलेटचे पाणी मिक्स व्हायला लागलं. ते पाणी ऑलरेडी इतकं गढूळ आणि घाणेरडं पाणी होतं. तर आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही हे पाणी टेस्ट करा. सरोदे साहेब सरोदे साहेबांना सांगितले, त्यांचा जो इंजिनियर आहे तो येतोय, तो दररोज बघतोय. एक ठिकाणी खड्डा खोदला, तिथे एक पाईप तुटलेली होती ती लावली आणि त्याच्यावर आम्हाला ते हे करतात. अर्धी पाईप त्यांनी मेन लाईन चेंज केली, अर्धी पाईप तशीच सोडलेली आहे. आम्हाला माहिती आहे की एक आता इथं आले ते गृहस्थ झेरॉक्स काढायला गेले, त्यांच्या घरात इतकं भयानक घाणेरडं पाणी आलंय, आपण तिथं पाणी ठेवलं इथं वास होतो. अशी परिस्थिती त्यांनी डोळ्यांनी बघितलेली असताना पण त्यांनी काही कारवाई केलेली नाही. आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली, चाळीसशे जे रो हाऊस आहेत सोसायटी विदाऊट सोसायटीवाले त्यांना थोडंसं पाणी दिलं, पण आता एका सोसायटीमध्ये पंचवीस लोक असताना पंचवीस घरं असताना त्यांना पाणी नाही दिलं. हे चार दिवसाचा हा खेळ चालू आहे. म्हणून आम्ही आता सगळे आलोय, पण काही झेरॉक्स नव्हतं मिळालं, पण झेरॉक्स काढायला काही लोक आमचे गेलेले आहेत आणि आम्हाला माहिती नव्हतं. पाचचं टायमिंग आम्ही इथं थांब खाली थांबले, मंत्री साहेबांची वाट बघत म्हटलं वरती आपल्याला बोलायला चान्स नाही मिळाला तर आम्ही खालीच पकडू त्यांना. ह्या आम्ही तयारीनिशी आलो.
पण आमची कुणीही दाद घेत नाही. त्या सिडकोच्या वॉटर सप्लाय डिपार्टमेंटला चार दिवस बोलवल्यानंतर काल तो इंजिनियर येऊन जरासा थोडासा एक खड्डा काढला, एक थोडासा पाईपचा तुकडा लावला. मला एक दोन चार दिवस रात्री अकरा वाजेपर्यंत आम्ही तिथं त्यांच्याशी डिस्कस करतो. ह्या माणसाला गेल्या सेम इन्सिडेंट त्याच्यामध्ये आला, ह्या माणसाला कावी दिले, हा मरते मरतेला घंटी वाजून आला, हा माणूस तुमच्या पाठीमागे आहे बघा.
हम्म. हम्म.
मार्च पासून, सॉरी, फेब्रुवारी पासून मे पर्यंत आम्हाला हा त्रास जाणवतो. आम्हाला पाणी येत नाही. आणि जेव्हा जेव्हा आम्ही कंप्लेंट करतो सरोदे साहेबांना, ते काय म्हणतात, आमची माणसं येणार, चेक करणार. ते येऊन काय करतात, फक्त स्ट्रेनर खोलतात, साफ करतात. बरोबर आहे, तुम्हाला हाईट ज्यादा आहे, तुम्हाला पाईपलाईन पुराणा आहे, अशी कारणं देऊन निघून जातात. मग याच्या मागे कसं पाणी यायचं आम्हाला?
हम्म.
आमची पाईपलाईन तर तीच होती ना, मग कसं पाणी यायचं?
हम्म.
मग आताच का प्रॉब्लेम आला? आम्हाला जे आहे ना ते सफिशियंट उत्तर द्या तुम्ही.
बरोबर.
हा, आम्ही हे म्हणत आम्ही हे म्हणत नाही आम्हाला रोज पाणी द्या.
माग काय, आता पण सोडतात पाणी, एक दोन दिवस येत.
आम्ही काय म्हणतो, आठवड्यातून दोनदा पाणी द्या, पण इतक्या प्रेशरने द्या ना की आमची टाकी ओव्हरफ्लो झाली पाहिजे.
बालाजी आंगन सेक्टर तीन सोसाइटी से मैं बोल रही हूँ.
हा हा
हमें ये जो पानी का प्रॉब्लम है पिछले दो साल से है और दो साल से हम स्ट्रगल कर रहे हैं. हर आए दिन दस दिन पंद्रह दिन में हम सिडको ऑफिस जाते हैं, रोज वो हमें नए नए प्रोमिसेस करते हैं, बट वो फुलफिल नहीं कर पाते. तो हर कभी बोलते हैं आपका पाइपलाइन चेंज करो, कभी कुछ बोल रहे हैं.
साबते साहेब.
तो हमने हर साल पिछले दो साल से हमने एट्टी एट्टी थाउजेंड रुपीज़ वो जो बाहर से जो हमारा मेन एंट्रेंस है अंदर पाइपलाइन जा रहा है वो भी हमने बढ़ा के देख, देखा, सब देखा, क्लीनिंग करवाया, सब करवाया. तो रोज रोज इनका कुछ ना कुछ बहाना होता ही है. तो जब हम वहाँ जाते हैं दो दिन तक प्रेशर अच्छा आता है, पानी अच्छा आता है. रिटर्न हमने लिया है सिडको के अधिकारियों से लिख के कि हमें एक सौ बीस यूनिट्स की रिक्वायरमेंट है, बट उसके कंपैरिजन में हमें चालीस से पचास यूनिट्स ही मिलते हैं. तो रोज हम लोग कंप्लेन कर करके थक गए हैं. ना पीने का पानी है, नहाने धोने का तो छोड़ ही दीजिए, पीने का, नहाने का, खाने का हमें पानी खरीद के लाना पड़ रहा है. तो इतना स्ट्रगल है.
हमें टैंकर मंगाना पड़ता है.
बरोबर.
अच्छा, हमें टैंकर की रिक्वेस्ट डाल रहे हैं, टैंकर नहीं आ रहे हैं. ये बोल रहे व्हाट्सअप कीजिए टैंकर आएगा, दो टैंकर भेजेंगे, तीन टैंकर भेजेंगे, बट चार दिन आज से मैं आपको व्हाट्सअप रिकॉर्डिंग भी दिखा सकती हूँ, मैं आपको चैट्स भी दिखा सकती हूँ. जो सिडको के अधिकारी हैं उनको हमने कितना रिक्वेस्ट टैंकर भेजिए टैंकर भेजिए करके, बट वो उसको बिल्कुल इग्नोर कर रहे हैं.
थांबा मुसे साहेब.
मतलब उन, उन्होंने तो हमें ऐसे फॉर ग्रांटेड लिया, मरने के लिए छोड़ दिया.
हो मुसे साहेब, थांबा.
तो आप मुझे बता दीजिए, अगर हम कल सारे जो खारघर के ये सेक्टर जिनमें पानी नहीं है, अगर हम सारे लोग इकट्ठा होके आज ये लेते हैं, प्रण करते हैं कि हम बिल ही नहीं भरने वाले, अगर हमें पानी आप नहीं दे, दे रहे हो तो बिल किस बात का भरे हम लोग?
हाँ हाँ बोलतो.
तो हमें अभी हम यहाँ आए हैं आज अमर उपाध्याय जी के साथ और हर्षा मैडम के साथ, तो अगर हमें सोल्यूशन नहीं दिया within one week, within two or three days, so we now we are not going to stop. अभी हम छोड़ने वाले नहीं है, चाहे हमें अनशन करना पड़े, चाहे हमें रोड ब्लॉक करने पड़े, चाहे हमें कुछ भी करना पड़े, हम अब पीछे हटने वाले से में से
Very good.
सेक्टर बारा बी पंचवीस बत्तीस मध्येचा रहिवासी असून त्या बी पंचवीस बत्तीस या लाईनमध्ये जी रो हाऊसेस आहेत आणि ज्या सोसायटी आहेत बी पंचवीस, बी सव्वीस, बी चौदा, बी पंधरा या सर्व सोसायट्यांमध्ये गेली सात आठ दिवस एकतर पाण्याचा प्रेशर कमी असल्यामुळं पाणी तर येत नाही, पण तीन चार दिवसापूर्वी जे पाणी आलं ते पाणी एकदम कंटॅमिनेटेड, दूषित पाणी आणि अक्षरशः टॉयलेटच्या पाण्याचा वास येत होता.
बी चौदा.
ते पाणी कलेक्ट केलेलं आहे मी आणि ते ऑफिसरना आणि त्यांचे जे कॉन्ट्रॅक्टर रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांना ते दाखवलेलं आहे.
हम्म.
आणि तरी त्यांना सांगितलं की ही जी डिलेबिलेटेड जी जुनी पाईपलाईन आहे ती पाईपलाईन दुरुस्त कर हे करा, म्हणजे बदली केल्याशिवाय जी काय मूळ समस्या आहे ती मूळ समस्या दूर होणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
केवळ पॅच पॅच वर्क करणं आणि लोकांचं समाधान तेवढ्या तात्पुरतं करणं याच्यातून जो मूळ प्रश्न आहे तो सुटणार नाही.
बरोबर.
त्याच्यासाठी आम्ही पुन्हा एकदा विनंती केली की नागरिकांनी करोडो लाखो रुपयांची स्वतःची कर्ज काढून घरे घेतलेली आहेत, ते नियमित हप्ते भरतायत, टॅक्सेस नियमित भरतायत, पाण्याची बिले नियमित भरतायत. वयोवृद्ध जे काही नागरिक आहेत, गरोदर स्त्रिया आहेत, लहान बाळं आहेत, त्यांना काही लोकांना कंटॅमिनेटेड वॉटरमुळं कावीळ सारखा दुर्धर आणि एकदम गंभीर आजार झालेले आहे. मरता मरता त्यातून दोन पेशंट आमच्याकडं वाचलेले आहेत आणि ते दोन पेशंट आमच्याकडं आहेत, ते त्यांना विटनेस म्हणून त्यांना आम्ही वारंवार ते निदर्शनास आणून देतोय की ह्यावर सोल्युशन आम्हाला हक्काचं पाणी, आमच्या हक्काचं शुद्ध पाणी आम्हाला पिण्याचा नागरिकांना अधिकार आहे. एकविसाव्या शतकातलं सर्वात नंबर एकचं शहर म्हणून ज्याला गणलं जाते, ज्याचे दाखवलं जाते, त्या शहरातल्या नागरिकांना जर साधं एक शुद्ध पाणी, सफिशियंट पाणी प्यायला मिळत नसेल तर नागरिकांना करायचं काय? आणि घरं करोडो रुपयाची बांधून जर त्यात पाणीच नसेल तर त्या घरात राहायचं कसं? सकाळी उठल्यापासून पाण्याशिवाय घरात कुठलीही काही चालत नाही. म्हणून आमची शासनाला, सिडकोला, नागरिकांची हात जोडून विनंती आहे की आम्हाला तुम्ही सिरियसली ह्या मॅटर घेऊन शुद्ध पाणी आम्हाला पिण्यासाठी मिळालं पाहिजे, त्यासाठी तुम्ही उपाययोजना करावी, यापेक्षा अधिक काही नाही.